छत्तीस बॉल पंचेचाळीस धावा हे टार्गेट असेल. तर दुसरा डाव, पहिलं षटक, पहिला चेंडू घेऊन गोलंदाज येत आहे राहुल. सलामी जोडी आपण बघू शकाल. पहिला ball over the cover. Azhar Sayyad sir efforts लावताय, मात्र निश्चितच प्रयत्न पडताय कमी आणि मिळेल चार धावांची हमी. अगदी वेगानं चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर फरार होतोय. चौकार चार. सुरुवात धमाकेदार होते. ड्रीम स्टार्ट, एक चांगली सुरुवात. पंचेचाळीस धावांचं लक्ष पार करण्यासाठी मैदानात उतरलेले सलामी जोडी योगेश भोये आणि पंकज भोये. एक गाव एक संघ या क्रिकेट फॉर्मॅटमध्ये किंवा ओपन क्रिकेट फॉर्मॅटमध्ये, प्रीमियर लीग फॉर्मॅटमध्ये देखील हे दोन्ही खेळाडू नावाजलेले आहेत. एक चांगलं बॅटल मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहे. तर राहुल पुन्हा एकदा कट केलाय आणि ओहो हो, चेंडू वेगानं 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 अति वेगानं सीमारेषेच्या बाहेर, थर्डमॅन बाउंड्रीच्या बाहेर येतोय. दुसरा खणखणीत चौकार. मेंडेटरी पॉवर प्ले, क्षेत्ररक्षणावर असलेले निर्बंध, अगदी त्याच कारणामुळे निश्चितच इथे हा चौकार देखील जातोय. याचं कारण की थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये फिल्डिंग सेट केली आहे. सर्कलच्या बाहेर अगदी वेगानं चेंडू ट्रॅव्हल होत असताना मात्र इथे क्षेत्ररक्षक धावलेत, मात्र जी शर्यत, जी रेस बॉल आणि खेळाडूमध्ये होती ती रेस मात्र इथे बॉल जिंकतोय आणि चार धावा इथे धाव फलकावर आणखी लागताय. आठ धावा सांघिक धावसंख्या. बॉल चांगला होता, चेंडू अप्रतिम होता, मात्र नशिबाचा आधार, सहारा देखील बॅट्समॅनला मिळतोय. Oh what a shot, shot of the match, अप्रतिम stroke, shot of the match, shot of the morning, सलग तिसरा. What a shot, super. Replay मध्ये आपण बघू शकाल, स्लॉट मध्ये होता, इनसाइड आउटचा एक अप्रतिम स्ट्रोक, लॉफ्टेड स्ट्रोक. आणि मित्रांनो चौकारांची हॅट्रिक आपल्याला बघायला मिळते. एक जितकी मोठी लढत, जितका मोठा सामना, आपल्या खेळाचा दर्जा उंचावत आहे टीएफसी निरगुडे संघ. ऑन साइडला बैठक फटका, वाह, what a shot. अगदी सूर्यकुमार आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सूर्यकुमार यादव स्टाईलनं किंवा आपल्या भारतीय टेनिस क्रिकेट फॉर्मॅटमध्ये आपण बघत असाल की गॉड ऑफ टेनिस क्रिकेट ज्यांना म्हटलं जातं कृष्णा सर सातपुते, अगदी यांच्या फटक्याशी साधर्म्य साधणारा हा फटका, एक अप्रतिम स्ट्रोक, सलग चौथा बॉल, चौथा. माय गुडनेस, क्या बात है, Super super. सलग पाच बॉल पाच चौकार येत आहे. धाव संख्या जाऊन पोहोचते इथे वीस धावांवर. यावेळेस स्लॉट मध्ये होता, फुलर लेंथ डिलिव्हरी पिक केलाय आणि over the extra cover, over the circle, इनफिल्डच्या वरनं मारलेला एक लाजवाब स्ट्रोक. अगदी या फटक्याला शंभर टक्के मार्क द्यावे लागतील, इतका देखना नेत्रदीपक हा स्ट्रोक होता. In form batter Yogesh Bhoye on his fire now. Down the leg, down the leg. अगदी लेग स्टंपच्या बाहेर ऑन साइडला शूट करण्याचा प्रयत्न होता. प्रयत्न जरी फसला असेल मात्र अवांतर धावीच्या स्वरूपामध्ये एक धाव देखील आणखी मिळेल. एकवीस धावा पहिल्या पाच बॉल नंतर. ओ हो, नाहीये, हा षटकार येतोय. अगदी पहिल्याच षटकामध्ये संघर्षाचा शंखनाद करत असताना इथे योगेश भोयेच्या बॅट मधनं हा येतोय उत्तुंग षटकार. जाऊया आपण प्रेझेंटेशन कक्षामध्ये. नाणेफेक तिथे केली जाते. कंसारा वॉरियर्स विरुद्ध यावल संघ, बागलान विरुद्ध यावल या पद्धतीचा हा सामना असेल. साठी नॉकआउट फेरीसाठी दोनही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा असतील. योगेश भोये थांबायचं नाव घेत नाहीये. प्रत्येक बॉलवर तुटून पडतोय, आक्रमण करतोय, हल्ला चढवतोय. Super batting. अगदी सकाळच्या या गुलाबी वातावरणामध्ये, या थंड वातावरणामध्ये आपल्या बॅटिंगच्या जोरावर वातावरण गरम करण्याचं काम इथे योगेश भोये करताय. Unstoppable, unstoppable Yogesh Bhoye, super batting. आणखी एक इथे संधी असेल. ओहो, अझर सय्यद सर, अगदी खिलाडी के मस्तक पे दस्तक आणि वन बाउन्स, वन बाउन्स चौकार येतोय. सुपर बॅटिंग, सुपर बॅटिंग, अप्रतिम बॅटिंग. आठ बॉल, आठ चेंडू आणि चौतीस धावांवर जाऊन पोहोचता योगेश भोये. इथे हाताळला जातोय. लासू महाले पुन्हा एकदा ऑफ साइडला पुल केलाय, पॉवरफुल, सक्सेसफुल येतोय बिग हिट, षटकार सहा. What a batting, what a batting. आजच्या खेळात सहभागी होणाऱ्या सर्व संघांसाठी हा मेसेज असेल योगेशच्या माध्यमातून की टायगर अभी जिंदा है, नाम तो सुना ही होगा. मी अगोदर सांगितलं होतं की एक गाव एक संघ आणि तेवीस चेंडू.
फुल टॉस आणि वन सामना संपलाय. काय जबरदस्त पद्धतीने मॅच फिनिश केली आहे. अगदी योगेश भोये यांच्यासाठी की चप्पल घिसी है सफर में, तब जाके ये नाम कमाया. आज जो भी हूँ अपने दम पे हो, किसी का लेके नहीं खाया. What a batting, super batting, अप्रतिम बॅटिंग इथे योगेश भोयेच्या बॅट मधनं. सुपर, अफलातून. दोन पॉइंट दोन बॉल मध्ये हा सामना फिनिश होतोय.